नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी, घरातील अवेलेबल साहित्यामध्ये बनवली जाणारी अगदी सुपर स्पॉन्जी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आज आपण बनवणार आहोत. इथे मी एक मोठ्या आकाराचा काचेचा बाउल घेतलेला आहे. या काचेच्या बाउलमध्ये बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक कप बेसन पीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. अजून एक कप बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ भरताना कपामध्ये मी थोडं दाबून भरलेलं होतं. आता यामध्ये दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे. दोन कप बेसन पिठासाठी दोन चमचे साखर घालायची आहे. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की यामध्ये आपल्याला दोन चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. चमचेही तुम्ही पाहू शकता, जे आपण रेग्युलर जेवणासाठी चमचा वापरतो ते चमचे आहेत. दोन चमचे तेल आपल्याला यासाठी वापरायचं आहे. इथे मी दोन चमचे तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. एक मोठ्या आकाराचं लिंबू घेतलंय, सुरीने कट करून घ्यायचं आणि अलगद हाताने प्रेस करत या लिंबातील संपूर्ण बिया बाजूला करून घ्यायच्या. बिया आपल्याला या मिश्रणामध्ये जाऊन द्यायच्या नाहीयेत. या बिया काढल्यानंतर हे लिंबू आपल्याला या पिठामध्ये एकसारखं पिळून घ्यायचं आहे. दोन्ही फोडी मी अशाच पद्धतीने पिळून घेतलेल्या आहेत. आता हे पीठ भिजवण्यासाठी एक कप पाणी घेतलंय. सुरुवातीला अर्धा कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं. बेसन पिठामध्ये पाणी घातल्यानंतर हे पीठ अगदी चिकटसर व्हायला सुरुवात होते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. यासाठी राहिलेलं अर्ध पाणी आहे ते मी लगेच यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला एकसारखं हलवत या पाण्यामध्ये हे बेसन पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत यातील गुठळ्या संपूर्ण मोडत नाहीत तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता हळूहळू अशा पद्धतीने यातील गुठळ्या मोडायला सुरुवात झालेली आहे. गुठळ्या मोडल्यानंतर हे बेसन पीठ आपल्याला साधारण पाच मिनिट अशाच पद्धतीने फेटत राहायचं आहे. जर तुम्ही हे बेसन पीठ छान असं पाच मिनिट भिजवल्यानंतर फेटून घेतलं तर तुमची ही रेसिपी अगदी जाळीदार आणि सुपर स्पॉन्जी तयार होणार आहे. अशा पद्धतीने पाहू शकता बेसन पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. दोन कप बेसन पिठासाठी एक कप पाणी मी वापरलेलं आहे. आपल्याला हे पीठ अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही करायचं आहे. चमच्यामध्ये हे पीठ अशा पद्धतीने पकडायचं आणि त्यावरती बोट फिरवून पाहायचं, म्हणजे तुम्हाला या बेसन पीठ भिजवण्याचा अंदाज लगेच लागेल. आता हे पीठ भिजवलेलं झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात.
पीठ आपलं थोडा वेळ मुरत आहे तोपर्यंत गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. गॅस चालू करूयात आणि गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. आता यामध्ये दोन ते अडीच ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून हे पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण जे पीठ भिजवून ठेवलं आहे ते उघडून पाहूयात. इथे मी एक इनोची पुडी घेतलेली आहे. संपूर्ण पुडी आपल्याला फोडून यामध्ये घालून घ्यायची आहे. इनोऐवजी तुम्ही एक चमचा बेकिंग पावडर आणि एक छोटा चमचा खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. इनो ॲक्टिवेट व्हावा यासाठी यामध्ये एक चमचा पाणी घालून घेऊयात आणि लगेच आपल्याला या पिठामध्ये हा इनो एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. जसजसा हा इनो या बॅटरमध्ये एकसारखा मिक्स होत जातो तसतसं हे मिश्रण अगदी फ्लफी व्हायला सुरुवात होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता याचा पूर्णपणे कलर बदलला गेलेला आहे. अजून आपल्याला दोन मिनिट असंच हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे, म्हणजे इनोही यामध्ये एकसारखा मिक्स होऊन जातो आणि आपला हा ढोकळा सुपर स्पॉन्जी तयार होतो. संपूर्ण बॅटर मी अशा पद्धतीने एकसारखं फेटून घेतलेलं आहे. आता हा बाऊल आपण बाजूला ठेवून देऊयात. आप्पे पात्र घ्यायचं आहे. आप्पे पात्रामध्ये थोड्या प्रमाणात तेल लावून घ्यायचं आहे. आज आपण हे ढोकळे कोणत्याही कुकरच्या डब्यामध्ये न शिजवता आप्पे पात्रामध्ये शिजवणार आहोत. आता हे तेल आपल्याला या भांड्याला एकसारखं बोटाने लावून घ्यायचं आहे आणि तयार झालेलं हे बॅटर पळीच्या साहाय्याने यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी यामध्ये पाहू शकता. आपल्याला अशा पद्धतीने हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आप्पे पात्रामध्ये हे बॅटर घालून झालेलं आहे. दोन वेळा आपल्याला हे पात्र एकसारखं टॅप करून घ्यायचं आहे आणि जी कढई आपण गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेली आहे त्या कढईवरती हे आप्पे पात्र ठेवून द्यायचं आहे. मी अशा पद्धतीने हे आप्पे पात्र यावरती ठेवून घेतलेलं आहे आणि लगेच यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि साधारण दहा ते बारा मिनिट हा ढोकळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. अजून आपलं जे बॅटर शिल्लक राहिलेलं आहे तेल लावलेल्या ग्लासामध्ये भरून घ्यायचं. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या ग्लासामध्ये मिश्रण भरून झालं की हे ग्लास आपल्याला पातेल्यामध्ये शिजण्यासाठी ठेवून द्यायचे. पाण्यामध्ये एक रिंग घालून घ्यायची. या रिंगवरती कुकरचा लहान आकाराचा डबा ठेवून घ्यायचा आणि या डब्यामध्ये भरलेले दोन ग्लास आहेत ते ठेवून द्यायचे आणि यावरती झाकण ठेवून हे ढोकळे आपल्याला सेम पद्धतीने दहा ते बारा मिनिट किंवा साधारण पाच मिनिट अजून एक्स्ट्रा आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. ग्लासमध्ये असल्यामुळे जरा जास्त वेळ लागतो. आता एका बाउलमध्ये तडका पाणी करून घेऊयात. अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये दोन चमचे साखर घालून घ्यायची. साखरेऐवजी पिठी साखर वापरली तरीही चालेल. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आणि ही संपूर्ण साखर या पाण्यामध्ये एकसारखी हलवत विरघळवून घ्यायची. संपूर्ण साखर पाण्यामध्ये एकसारखी विरघळवून झालेली आहे. तडका पॅनमध्ये एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा लहान आकाराची मोहरी घालून घ्यायची. सोबतच आवडीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आणि तयार झालेला हा तडका साखरेच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा.
एकसारखा तडका यामध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे आपलं साखरेचं तडका पाणी तयार झालेलं आहे. आता हा बाउल आपण एकसारखा हलवून बाजूला ठेवून देऊयात. दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. आपल्या आप्पे पात्रातील ढोकळे शिजलेत का ते पाहूयात. झाकण उघडून पाहिल्यानंतरच तुम्ही पाहू शकता याला वरूनच जाळी यायला सुरुवात झालेली आहे. आता हे ढोकळे आतून शिजलेत का ते कसं पाहायचं, एक टूथपिन घ्यायची आणि याच्या मधोमध प्रेस करायची. जर या टूथपिनला हे ढोकळे चिटकत नसतील तर समजायचं हे ढोकळे आतपर्यंत छान शिजले गेलेले आहेत. लगेच गॅस बंद करायचा आणि हे आप्पे पात्र खाली काढून घ्यायचं. हे आप्पे पात्र पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला यातील ढोकळे काढून घ्यायचे नाहीयेत. आप्पे पात्र थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतरच आपण यातील ढोकळे बाजूला काढून घ्यायचे. आप्पे पात्रातून हे ढोकळे थंड झाल्यानंतर अगदी सहजरित्या हाताने उचलल्या उचलल्या वेगळे होतात, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपल्याला अशाच पद्धतीने संपूर्ण ढोकळे यातून बाजूला काढून घ्यायचे आहेत. अगदी लहान लहान आकाराचे हे ढोकळे खूपच छान दिसत आहेत, जाळीदार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला संपूर्ण ढोकळे एका प्लेटीमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. हे आप्पे पात्रातील संपूर्ण ढोकळे मी ताटामध्ये बाजूला काढून घेतलेले आहेत. जे मिश्रण ग्लासामध्ये शिजत ठेवलेलं होतं तेही आपण काढून पाहूयात. अजून हे ग्लास गरम आहेत, त्यासाठी आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. हा ढोकळाही छान शिजलाय का ते पाहून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आप्पे पात्रातील काढलेले हे ढोकळे आहेत ते आपण एकसारखे प्लेटीमध्ये काढून घेतलेले आहेत. सुपर स्पॉन्जी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता यावरती जे तडका पाणी केलेलं आहे, गोड पाणी, ते यावरती घालून घ्यायचं. सोबतच यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातल्यानंतर हे ढोकळे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होतात. तुम्ही पाहू शकता आतपर्यंत रसरशीत असे भरलेले हे ढोकळे जाळीदार तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता आपण ग्लासातील ढोकळे पाहूयात. ग्लासातील ढोकळेही छान असे थंड झालेले आहेत. हाताने एकसारखा हा ग्लास व्हिडिओमध्ये दाखवला तशा पद्धतीने हलवत राहायचं, म्हणजे हा ढोकळा आतल्या छान वेगळा होतो. तुम्ही पाहू शकता आपण सुरीने किंवा काठीने हा ढोकळा अजिबात कडाच्या बाजू वेगळ्या केलेल्या नाही आहेत. अगदी अलगदरित्या हा ढोकळा ग्लासातून बाहेर आलेला आहे. आपण दुसऱ्या ग्लासातील ढोकळाही अशाच पद्धतीने बाजूला काढून घेऊयात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता हे मिश्रण अजिबात ग्लासला चिकटलं गेलेलं नाहीये. अगदी अलगदरित्या हा ढोकळा ग्लासातून बाहेर आलेला आहे, म्हणजे आपलं समजायचं मिश्रण चांगलं तयार झालेलं होतं. तुम्ही हे मिश्रण कोणत्याही भांड्यामध्ये अशाच पद्धतीने बनवून शिजवून घ्या. तुमचा ढोकळा शंभर टक्के सुपर स्पॉन्जी तयार होणारच. तुम्हाला आज बनवलेली ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.